नाही, ते सांगू शकत नाही. शरद पवारांचं काय ध्यानात मनात आहे ते आज आम्ही सांगू शकत नाही, अशी बाब आहे. आनंद गीतेंचं आव्हान आम्ही स्वीकारलंय, काळजी करू नका.
अर्थसंकल्पाचा आज शेवटचा दिवस आहे.
आपण घातलंय नक्कीच.
नमस्कार, मी आपण पाहतो mahatalks. सर, अमरावती कार्य बारामतीतील कार्यक्रम आहे, यावेळी शरद पवारांनी येथे एक मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण आहे, याकडे तुम्ही कसं काय सांगता?
मुख्यमंत्री जेवणाचं आमंत्रण दिलेलं आहे, त्यांचा तो हे आहे, परंतु जाणं न जाणं हे आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आता गेल्यानंतर उद्याच आजचाच दिवसमध्ये उद्याच जाणार आहे, संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल जेवायला जात आहेत का नाही जात, ते पाहूया आपण. जेवायला गेलं म्हणजे सगळं झालं अशातलाही भाग नाही होत. आपण विरोधक पण आल्यानंतर जेवण पाणी चहा पाणी देतो, तसा प्रकार आहे.
सर, पण तरी जेव्हा एकत्र जरी आले सर, जरी एकत्र जरी आले तर कशी म्हणजे जर जेवणाला की नाही
नाही, ते सांगू शकत नाही. शरद पवारांचं काय ध्यानात मनात आहे ते आज आम्ही सांगू शकत नाही, अशी बाब आहे.
सर, लोकसभा निवडणुकीच्या टायमाला anant gite उभे राहणार आहेत आणि तुम्ही मग कसं
त्याचं आव्हान स्वीकारलंय आम्ही. आनंद गीतेंचं आव्हान आम्ही स्वीकारलंय, काळजी करू नका.
अर्थसंकल्पाचा आज शेवटचा दिवस आहे.
आणि सर, विरोधकांना पण असा आरोप केला जातोय की आरोग्य म्हणजे आरोग्य आणि याच्याकडे जे आहे ते निधी परत दिला,
माझ्यासोबत आमदार भरत गोगावले आहेत. bharat gogawale सर, काय नेमकं सांगाल?
सगळं दिलेलं आहे, चांगला निधी दिलेला आहे, चांगला निधी दिलेला आहे.
निधी
तुम्हाला आकडा देतो, चल बोललो.
नक्की जर आपण पाहिलं तशा बातम्या आमच्या mahatalks चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
अर्थसंकल्पाचा आज शेवटचा दिवस आहे.